एक वाजताच रेडी होऊन जाऊया, पट्टा पण जेवण करा.
तीन वाजता जाऊया आपण, कारण आपल्याला नाही, साडेतीन जाऊया, साडेतीन किती वाजले?
साडेतीन वाजतील का? जेवल्यानंतर झोपला का?
आज पाप लागलं झोपलं तर आपण.
मग रात्री.
आज आहे पाचवा दिवस. कसे चाललेत तुमचे गणपती? आमचे गणपती तर तुम्ही रोज बघताच आहे. आज गौरी येणार आहेत. गौरीची तयारी बघूया. आता जेवण वगैरे होईल, मग आरती आणि मग आपल्या गौरीची तयारी आणायची. चला या. सकाळी कांदेपोह्यांचा नाश्ता झाला आणि आता जेवणाकडे. ही गवारची भाजी आहे. आता कारण एकच टाईम बनवायचं आहे, परत संध्याकाळी जेवण आहे.
सगळं जेवण चालू.
डाळ बनवली आहे, संध्याकाळी मग सगळे जेवायला असतात. आता आरती चालू आहे. हा पाखरू आहे बघा, जवळजवळ एक दिवस मी त्याला बघते पूर्ण, तो अजिबात जागचा हललेला नाही आहे. किती पेशन्सने बसलाय. आणि गावचं वातावरण बघा, मस्त अगदी छान वाटते. पाऊस वगैरे मधी आधी असतो, चहा वगैरे घ्यायला गरम गरम इतकं मस्त वाटतं संध्याकाळचं सुद्धा. आता जवळजवळ तीनचं टायमिंग झालं आहे, तीन पण नाही वाजलेत अजून, तीन साडेतीनला गौरी आणायला जायचं आहे. आता ही गौरीची तुम्हाला तयारी दाखवते. हे रुईचं पान आहे. रुईच्या पानाला आता ते काजळ, आम्ही पहिल्यांदा काजळाने काढायचो, आता यांच्याकडे पेन्सिली आहेत, आयलायनर वगैरे लिपस्टिक वगैरे, त्यांनी असं तो नाक डोळ डोळे काढायचे. हे झालं आपला गौरीचा चेहरा, जे आणायला जातो ना ते. स्वप्न काढते. आता यांची सगळी तयारी करून द्यायची, मग ह्या सूप घेऊन जाणार. आता सूप आहे, सूपाला आपण हळदी कुंकवाची पाच पाच बोटं लावून घ्यायची. आणि आपला
हलत नव्हता. मग तो ह्याच्यावर माझ्या पप्पानी गौरी आणली कुठे लिहिले दाखव मम्मा मला.
मग आता तुम्ही असं खाली यायला पाहिजे. मग आता गणपतीच्या दिवशी चाललं.
तोच टी शर्ट घालत होता, म्हटलं तो नको घालू.
काय तुमची पोरा देवा.
त्याचं काय चुकलंय?
बाजूला पण दाखवते ना.
हे सगळे वाल सोलायला बसलेत, कारण भरपूर वाल असतात. हा नाडा असतो तो बांधायचा.
पण गेली काय झाला, मी बाहेर गेली हे सालं टाकायला, ते टाक्यांच्या खाली वाकून बघते, दिसली आमची टाकी जाम गळते.
तर हातात आपल्या भटजी वगैरे बांधतात, रक्षा धागा तो बांधायचा सुपाला.
मी यांना म्हटलं घोरपड बघायला गेले तर टाकी गळते आपली.
पाच बोटं लावली, आपण रुईचं पान तयार करून घेतलं
आणि मी म्हणते एवढं आम्ही पाणी वापरतो, एवढं आम्ही पाणी वापरतो, खाली गा टाकी गळते.
मग मी त्या दिवशी बोलले, हे काय बोलले माहितीये
हा
आणि सूप आपलं जसं ओवसायचं भरतो तसं गौरीचं भरायचं.
माहिती आम्हाला काय माहिती. म्हटलं आम्ही मी खूप दिवसानंतर आले का आम्ही. वहिनी एकदा सूप चेक करा काय व्हायला.
काय हवे हाय नाही बाई बघा बाई.
रांगोळी घेऊन जातो आपण नाही ना?
हा ते अशी नाही तिकडे जात. आणि ना काय म्हणतात ते आपल्याकडे आली ना.
हे आहे तवशाचं पान आणि करंद्याचं पान, असं पाच पाच सुपामध्ये ठेवतात.
गौरी राहिली, आम्ही पोरांनाच बघतोय.
ए जाताना रा, रानूला भारतीला आवाज द्या, चला म्हणून, दुसरं कोणाला तरी म्हणा चला.
गावाला मोठी मोठी पानं आहेत. छान सूप भरलेलं होतं.
चला
आणि मग पानांचा विडा, पाच पानांचा विडा ठेवायचा, पैसे,
वेणा नारळ
नारळ आणि ते बांगडी असं असतं.
अशी पत्री टाकून असं
हे ठेवलं मी.
हा बघ, हा
ते
हा धागा दिलाय.
धागा हा
हा
सुपारी, काजू, हे सॉरी बदाम आणि खारीकचं पाकिट असतं ते, आणि हा धागा, हे बघा हे ते पाकिट, आणि हा धागा तिथे साडीला मंगळसूत्र द्यायचं, हे साडीला बांधायला धागा लागतो तो दिलेला आहे.
बांधायला वगैरे दिसत नाही. आणि बांधायला ठेवते. लावून हे
हे मंगळसूत्रच, आणि याच्यात माचीस आहे, साखर आहे,
ठीक आहे. हा माचीस हे सगळं ते धागा पण मग ह्याच्यातच टाकते. थांब थांब ह्याच्यातच टाकते.
हा त्याच्यातच टाका साखर, तांदूळ, ते द- नैवेद्य दाखवायलाच फक्त.
हा साखर अगदीच बरं तिथं काय उपयोग नाही. हा फुल आणा जपून, आपण गौरीवर घालू.
हम्म
हा
मी जपून आम्ही ग गौरी आणणार.
सोनचाफ्याचा फुल जपत
फुल फुल आता जपेपर्यंत
हे पण पट्टी इथे आणि हे गौराई बाई घेऊन जा आणि घेऊन ये.
झाकण लावा.
काय बाई चुकलं असेल.
एक काकडी आणि एक फळ ठेवायचं.
बा नाही चला जा. हो घे,
हे माझा फोन पण द्या घ्या. टाक पिशवीमध्ये फोन.
तिला पण घ्या उचलून. फोन घ्या नाही, तिला पण उचलून घ्या.
अगं काकी ती माझी लेक हैराण केली आम्हाला तिन्ही पण, तिला लूज मोशन झाले. चला बाय बाय.
Bye bye.
ती माहेरवाशीण गोव्याला असते. ती गणपतीसाठी तिच्या सासरी आली, आईबाबांना भेटायला आलेली.
शिवा बांगडा
म्हटलं बाई थांब थोडी, आपली गवर आण आणि जा. ती थोडीशी थांबली. तिला साडी पण नेसायला तिच्या लेकीने दिली नाही, लहान आहे मुलगी. पण म्हटलं आपली गवर आण, माहेरवाशिणी आणतात ना गवर, तर म्हटलं आलेस तर थांब, तासाभराने काही होणार नाही.
आणि आता इकडे आमची आपली तयारी चालूच आहे. हे कांदे कापलेले आहेत फोडण्या द्यायला सगळे.
पालकाची भाजी.
ही पाल्याची भाजी आहे, ही अगदी गौरीला लागतेच. आणि हे सगळे वाल, हे वाल बाहेर बघ दाखवलं ना तुम्हाला, सगळे बसलेत सोलायला.
बापरे,
ते आपले वाल आहेत, ह्याला जरा वेळ लागतो पण हे वालच. आता मी दिरांना तेच म्हणाले की नेक्स्ट टाइम ना आपण थोडेसे देवापुरते वाल करूया आणि बाकी दुसरी भाजी नाही तर काही करूया. म्हणाले नाही नाही सोलून मी देईन पण वालच करायचे. हे डाळ शिजत घातली आहे चुलीवरती, म्हणजे चुलीवर जरा लवकर होते. हे बटाटे उकडून काढले, बटाट्याची भाजी झाली आपली.
आता डॉक्टरनी सांगितलं, डॉक्टर जेव्हा बोलणार बेरडो आहे दिसतंय ना, बरं
आणि ही वालाची भाजी, वालाची भाजी.
चला येणार आहेत ना,
अशा सगळ्या पाल्याची भाजी, बटाट्याची भाजी, वालाची भाजी. मग नंतर चपात्या करतील मुली.
बरोबर पण पण नाही भयंकर आहे
शक्यतो आम्ही भाकऱ्या घालायचो पण आता या मुलींना जमत नाही. तर या जाऊबाई आल्यात मग.
बघा या जाऊबाई गौरीला आल्यात, पीठ मळतायत. जाऊबाई जरा वर बघा. हा, <laughs> आणि हे नात जाऊबाईंची. काय बाई तुझं नाव?
उमेश.
अगं बाई. हम्म.
आता मुली गौर आणायला गेल्यात. ते बघा कसं गौरीचं असतं, एक असं चिरड्याचं रोप असतं तिथे आणि त्याच्याच बाजूला आपले सगळे चिरडे काढून ठेवलेले असतात. ते आमचे दीर करतात तसे, ते काढून ठेवतात चिरड्या जिथे एक रोप असतं ना तिथेच. आता ह्या रोपाची पूजा कर केली त्यांनी, थोडंसं सारवलं, हळद कुंकू घातलं रांगोळीसारखं, विडा ठेवला, नैवेद्य दाखवला आणि ते रोप घेऊन ते छोटं रोप आणि बाकीचे चिरडे काढलेले ना ते सगळे देवळात आणले. आणि आता हे जाऊबाई आणि आमची माहेरवाशीण रानू अशा त्या आता साडी नेसवत आहेत. आपण रुईचं पान वगैरे तो चेहरा वगैरे काढून काढतो ना, तो चांगला बांधून वगैरे अशी गौर सजवत आहेत. सगळे अगदी सगळ्या गौरी देवळात येतात. सगळ्या म्हणजे जवळजवळ किती दहा एक गौरी असते, तेवढ्या सगळ्या एकत्र येतात, एकत्र सजवतात आणि देवळातून एकत्र निघतात. आता बघा पूर्ण तयार केली आमची सुपात गौर असते, तुम्हाला मग अशी सूप दाखवलं. आणि मग त्या सुपात गौर सुकितीत सजवून ठेवतात आणि मग तिची आरती वगैरे करतात आणि तिची पूजा वगैरे करून अगदी सगळ्या जा जातात, अगदी नाचतात वगैरे देवळात, साड्या नेसून सगळ्या मुली जातात. आमच्याकडे कसं माहेरवाशिणीने ग गौर आणायची. आता माहेरवाशिणी नाही आहे, नाही आहेत म्हणजे लहानपण आमच्याकडे आता सध्या कोणी नाही, सगळ्या सगळे मुलगेच आहेत. आणि ह्या ज्या मोठ्या झाल्या त्या जिकडे तिकडे आहेत सगळ्या. तर ही गोव्यावरून आली होती तिच्या सासरी, ती आईबाबांना भेटायला आली. तर म्हटलं तू गौर आण आपली आणि जा. थांबली ती.
मग माझी सून, माझी जाव आणि ती अशा दोघी तिघी गेल्या. आणि हे सगळे बघा गौरीची तयारी, हे गौर तयार करतात आणि मग तिची आरती करतात आणि मग अगदी फेर धरून गाणे बिणे मस्त नाचतात वगैरे. अगदी दोन तीन तास जातात तिकडे देवळात आणि मग परत गौर डोक्यावर घेऊन येतात. तोपर्यंत इकडे अर्धी तयारी करून जातात आणि आल्यानंतर मग तोपर्यंत मी, ती दुसरी माझी जाव असते, आम्ही थोड्या थोड्या तयाऱ्या यांच्या आत्यांची सुना त्या येतात आणि त्या करतात. अशा सगळ्या आम्ही जेवणाचं उरकतो. आता गौर घेऊन सगळ्या निघाल्यात. आमची पण इकडे थोडी बहुत तयारी झाली आहे. सगळ्या भाज्या दाखवल्या तुम्हाला झाल्यात. आता गौरीची आरती करायची, काय थोडंसं राहिलेलं करायचं. गौर घेऊन आले आल्यात त्यांना चहा पाणी करायचा. हे बघा आता आपली गौर येते. आणि मग अगदी सगळं जेवण झालं की गौर सजवायला घ्यायची. हा बघा माझा नातू, त्याला खूप आवड बाबा या ना वाजवण्याची. अगदी ढोल ताशा त्याचा तयार असतो.
पोरगी पोरगी कुठे आहे?
आता गौरी आली, मग तिला नेसवणं, आमची जेवणं वगैरे कशी ते पुढच्या भागात दाखवेन, कारण आपली व्हिडिओ खूप मोठी होते आणि आपल्याला सा गौरीला साडी नेसवताना दाखवायचे, कारण तसं मला कमेंटमध्ये विचारलं आहे की साडी कशी नेसवतात आणि शिवाय कोकणातली पानाला जी मिरची लावतो ती कशी बनवायची ते दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ बघा.
साडीमध्ये घेऊन मुखवटे टाकायचे.
नमस्कार. कमेंट करा, काय वाटतंय सांगा, कसे वाटतात गणपती
आहे त्याचाच तो प्रमाणे जरा
अच्छा, हा,
कोकणातले.
जास्त करून ठेवायचा तो काय.
फक्त हा दोन वाट्याचा अंदाज आहे समज.
हा हा बडीशेप किती थोडीशी घ्यायची.
शंभर ग्राम धण्याचा अंदाज आहे हा. हा, शंभर ग्रामचा बरं नावाला. हा हा
हा, आणि राई घ्यायची शंभर ग्राम,
पुढचा भाग खूप छान आहे,
हा.
त्याला काही नाही होत. राई बिन.
सगळ्यांनी बघा पुढचा व्हिडिओ. नमस्कार.